नमस्कार मंडळी, तुम्हाला दिसतच आहे आम्ही कशाची तयारी केली ते. तर आम्हाला जायचं होतं बाहेर, पण आई बाबा येत नाही म्हणून आम्ही रागाने खाली येऊन बसलो. तर आम्ही आज जाणार होतो बासरला. हे आहे उमरीचं रेल्वे स्टेशन आणि इथे येऊन आम्हाला ट्रेन पकडायची होती बासरची. नंतर आम्ही निघालो तिथून तिकीट वगैरे घेण्यासाठी. मग तिथून तिकीट वगैरे घेतलं आणि सरळ निघालो. तर बऱ्याच वेळ ट्रेन काही आली नव्हती, कारण आमची ट्रेन साडे अकरा वाजता होती आणि ट्रेनची वाट पाहत पाहत आम्ही तिथं बराच वेळ घालवला. मग घालवल्यानंतर कुंजचे खूप सारे प्रश्न सुरू झाले, आई हे काय, बाबा हे काय. त्या प्रश्नाचे उत्तर देता वेळेसच तो म्हणत होता की थांबा ट्रेन येत आहे, थांबा ट्रेन येत आहे. आणि मग बराच वेळ पुन्हा ट्रेनची वाट बघितली, पण ट्रेन काही आली नाही, कारण ट्रेन होती साडे अकरा वाजता आणि आम्ही आलो होतो सव्वा अकरा वाजता. आम्ही आल्यानंतर मग पुन्हा बराच वेळ तिथं थांबलो. थांबल्यानंतर वाट बघितली, इकडं तिकडं आमचं फिरून झालं, ह्या ह्या गोष्टीची चौकशी झाली, त्या गोष्टीची चौकशी झाली. सगळ्या चौकशा झाल्यानंतर पुन्हा फायनली आमची एकदाची ट्रेनचा आवाज आमच्या कानी पडला आणि आमची ट्रेन आली. मग आमची ट्रेन आल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला आणि स्पेशली म्हणजे कुंजला खूप जास्त आनंद झाला, तो एक्साईट झाला. पुन्हा त्याला वाटत होतं ती ट्रेन जी चालली ना, तर त्याला वाटलं तर ट्रेन निघूनच जाते काय. मग त्या ट्रेनच्या मागं पळत पळत आम्ही त्या ट्रेन ती ट्रेन पकडण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही शेवटी फायनली ट्रेनमध्ये बसलो. बसल्यानंतर मग आमचं हाय हॅलो वगैरे झालं, तिथल्या काकू काकांशी बोलणं झालं, प्रत्येकासोबत ओळख करून घेणं झाली आणि नंतर मग आमची पोटपूजा सुरू झाली. आहोंना उपवास होता म्हणून मी सोबत उसळ घेतली होती आणि कुंजला थोडासा शिरा पण घेतला होता. मग जेवण करणं, थोडंसं खाणं, पाणी पिणं, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या तिथे झाल्या. त्याच गोष्टी झाल्यानंतर मग पुन्हा बाहेर खूप छान असं वातावरण दिसू लागलं होतं, कारण ऊन बरंच पडलं होतं, पाऊस काही आला नव्हता आणि ऊन प पडल्यामुळं मोकळं मोकळं वाटत होतं. आणि मेन म्हणजे बाहेर जी झाडे आहेत ना, ती आपल्यासोबतच चालत आहे असं कुंजला वाटू लागलं. मग काय तर खिडकीतून त्याने बाहेरची मजा आन म्हणजे बाहेरच्या मजेचा आनंद घेतला आणि खरंच बाहेर बरेच सारे झाडं आपल्यासोबत चालत होती. त्यानंतर मग त बाहेरची झाडं बघितल्यानंतर आपल्या बाबासोबत खेळायचा त्याचा एक खूप मोठा छंद आहे, तो तो त्यांनी म्हणजे ती गोष्ट त्यांनी सुरू केली. नंतर त्यानं त्याच्या बाबासोबत बराच वेळ खेळला, मौज मजा मस्ती केली आणि धिंगाणा करून करून तो शेवटी फायनली एका ठिकाणी बसला आणि मग आमची ट्रेन शेवटी बासरला पोहोचली. बासरला पोहोचल्यानंतर बा त्याला ट्रेनला बाय बाय करायचं होतं आणि तिथे एक अंकल होते, ते सुद्धा त्याला किती वेळेस बाय बाय करत होते आणि आम्ही त्यांना बाय बाय करून तिथून शेवटी निघालो होतो आणि बासरचं रेल्वे स्टेशन सोडलं आणि थेट निघालो सरस्वती मातेच्या मंदिराकडे. तिथे जाता वेळेस आम आपल्याला ॲटो पकडावा लागतो. मग आम्ही तिथे ॲटो घेतला आणि त्या ॲटोमध्ये बसून सरळ आम्ही थेट मंदिराकडे निघालो. मग मंदिराकडे आल्यानंतर हा जो बाहेरचा परिसर दिसत आहे तो पूर्ण मंदिराचा आहे. तर इथे खूप सारे दुकानं वगैरे लागलेले आहेत, खूप सारे शॉप्स आहेत. तिथं प पाटीपूजनाचं पण बरेच सारे सामान आहे, देवीचं सामान आहे. बाहेर इथं ज्यूस सेंटर वगैरे आहे, चॉकलेट्सचे दुकान आहे. हा जो आहे तो एंट्री एंट्री गेट आहे, म्हणजे एंट्रीचा परिसर आहे. आणि मेन म्हणजे कसं, इथे एक बस येते, तर ती बसनं भाविक भक्तांना इथं आणून सोडते. जर आपण रेल्वे स्टेशनला आलो तर सरळ तिथं स्टेशनला उतरल्यानंतर त्या बसमध्ये डाय डायरेक्ट बसल्यावर आपल्याला बस ती सरळ थेट मंदिरापर्यंत आणून सोडते. त्यानंतर मग आम्ही पायऱ्या चढून आम्हाला सरळ मंदिराकडे जायचं होतं. खूप साऱ्या पायऱ्या होत्या आणि बाजूला आजूबाजूला बरेच भाविक भक्त तिथं बसलेले होते. आणि आम्ही आतमध्ये गेलो तर आतमध्ये गेल्यानंतर पण खूप छोटे छोटे शॉप आहेत तिथं, बरेच सारे झाडं वगैरे आहेत. सर्व बघितल्यानंतर आम्हाला कळालं की मंदिर आता तर बंद झालं एक वाजता आणि ते उघडते दोनला. आता प्रसाद सुरू झाला म्हणून मग आम्ही अन्नछत्राकडे जायला निघालो. तर तिथे जाता वेळेस आम्ही तिकीट घेतलं वीस रुपयाचं. तिकीट घेऊन आम्ही प्रसादालयाकडे जाण्यासाठी निघालो. तर इथून प्रसादालय थोडंसं दूर आहे, दूर अंतरावर आहे. जाता वेळेस आपल्याला गेस्ट गेस्ट हाऊस वगैरे बरेच मिळतात. त्यानंतर बाजूच्या रोडलाच प्रसादालय आहे. मग त्या साईडला आम्ही गेल्यानंतर तिथं बघितलं तर तिथं खूप सारी रांग होती. म्हणजे प्रसादालय घेण्यासाठी बरेच भाविक भक्त तिथं लाईनमध्ये उभे राहिले होते. आणि तिथलं एक वैशिष्ट्य होतं की आतमधले भाविक भक्त जेवल्याशिवाय बाहेरच्या लोकांना ते सोडत नव्हते, ती तिथंच थांबवून ठेवत होते. म्हणून मग आत म्हणून आम्ही आतमध्ये जाऊन बघितलं तर तिथं बरेच लोक उभे होते, लाईनमध्ये उभे होते. आणि मग आम्ही पण तेच काम केलं, <laughs> गेलो तिथं लाईनमध्ये उभे राहिलो, लाईन पकडली. कुंज फार कंटाळला होता. शेवटी एकदाचा नंबर लागला आणि प्रसाद भेटला. तिथे प्रसादामध्ये रसम आणि राईस असतो आणि सोबत दाल पण असते. कुंज कन्फ्यूज होऊ लागला की मी कशासोबत खाऊ, काय करू. तर शेवटी त्याला दाल आणि भात फार आवडला. आणि तिथं हॉल पण बराच मोठा आहे प्रसाद घेण्यासाठी. त्यानंतर मग आम्ही पुन्हा प्रसादालयातून सरळ निघालो बाहेर. बाहेर आल्यानंतर आजूबाजूला बरेच सारे गेस्ट हाऊस आहेत. इथं बरेच व्ही आय पी लोकं वगैरे येतात आणि मोठा रोड आहे. त्या रोडवर कुंजला पळण्याची फार मजा वाटू लागली. शेवटी आम्ही जे मेन काम करायला आलो ते म्हणजे माझ्या बाळाचं पाटीपूजन. आम्ही त्याचं पाटीपूजन केलं. त्या त्याला तर हार वगैरे घातला, तिथं महाराजांच्या हाती पूजा वगैरे पण करून घेतली. आम्ही त्यासाठीच इथे आलो होतो की त्याचं पाटीपूजन करून घ्यावं म्हणून. मग पाटीपूजन वगैरे झालं आणि आम्ही मंदिराकडे दर्शनाला गेलो. तर तिथं आतमध्ये मोबाईल काही यूज करू देत नाहीत म्हणून मला बा आतमधली शूटिंग करता आली नाही. त्यानंतर हे बाहेरचं महाकाली मातेचं मंदिर आहे. इथे पण खूप छान दर्शन घेतलं जातं मा मातेचं, महाकाली मातेचं. त्यानंतर सगळ्यात आवडता विषय म्हणजे माझ्या बाळाचा गाड्याचा. ते शेवटी त्याने गाड्याच्या दुकानात त्याच्या बाबाला नेलं आणि एक शेवटी लाल कलरचा ट्रॅक्टर त्यांना घेतला. मग तो ट्रॅक्टर घेतल्यानंतर आम्ही पुन्हा ॲटोमध्ये बसलो. आणि मेन म्हणजे इथे बासरला गोदावरी नदी आहे. त्या गोदावरी नदीमध्ये खूप म्हणजे खूप जास्त तिथं भाविक भक्त तिथं पण जातात. आणि मेन म्हणजे तिथलं वैशिष्ट्य असं एक आहे की तिथं बोटिंग पण करायला भेटतं. आणि आज आजूबाजूला प्रसाद वगैरे विकणारे पण स्टॉल आहेत. तिथं.
खूप मोठे गर्दी पण आहे त्या मंदिरा म्हणजे त्या नदीवर. आणि मग आम्ही खाली गेल्यानंतर तिथं खूप सारे बोटिंग दिसलेत आम्हाला. मग बोटिंग दिसल्यानंतर कुंजला एवढी एक्साइटमेंट होऊ लागली की आपण पापामध्ये बसायचं, आपण पापामध्ये बसायचं. पण मला फार भीती वाटत होती. याच्या अगोदर पण मी एकदा बसली होती, म्हणजे इथे नाही खरं चंद्र पंढरपूरला चंद्रभागेमध्ये, पण तिथे तिथे पण असं म्हणजे याच दिवसामध्ये आम्ही गेलो होतो ऑगस्ट महिन्यामध्ये, पण तिथे पण फार पाणी होतं त्या नदीला. शेवटी फायनली मनाचा हे काय म्हणतात त्याला, मन खूप स्ट्रॉंग करून बसले शेवटी बोटीमध्ये. बोटीमध्ये बसल्यानंतर ते सेफ्टी जॅकेट वगैरे आम्ही घातलं. घातल्यानंतर मग कुंजला काहीच वाटत नव्हतं, त्याला भीती वगैरे वाटत नव्हती. तो मला म्हणत होता की आई तू भिवू नको. तर मग बसलो. तर हे जे आहे ते गोदावरीचं पाणी आहे. जास्त काही नदीला जास्त काही पाणी नव्हतं, थोडंफार कमीच होतं, पण बरंच काही होतं. मग त्यानंतर आम्ही आलो तिकडं. मग आल्यानंतर बोट आमची सुरू झाली. ती बो लाईनवरची बोट होती, इलेक्ट्रिक बोट होती, त्यामुळे तेवढं काही असं वाटलं नाही. मग तो नावाडी पण आमच्यासोबत बसला. बसल्यानंतर कुंज बाबा त्याला पाणी वगैरे असं सर्व काही दाखवत होते. मग आमची बोट <laughs> निघाली, चालू झाली. चालू झाल्यानंतर मग ती बोट एकदम मिडलमध्ये आली, म्हणजे मधोमध आल्यानंतर बाजूला खूप जास्त पाणी दिसू लागलं होतं. तर आम्हाला फार म्हणजे स्पेशली मला फार भीती वाटत होती, पण थोड्या वेळासाठीच वाटली, त्यानंतर काय नाही वाटलं. तिथून तो ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून जा बरेच सारे वाहनं वगैरे जात असतात. आणि आजू दुसऱ्या पण आजूबाजूला बऱ्याच साऱ्या बोटी होत्या, जे ज्यामध्ये बरेच भाविक भक्त एन्जॉय करत होते त्या बोटिंगचा. मग त्यानंतर आम्ही बोटिंगच्या बाहेर आल्यानंतर तिथं सरस्वती मातेचं खूप मोठी मूर्ती आहे, तर आम्ही त्या मूर्तीचं दर्शन घेतलं. हे गोदावरी आहे, अशी बाहेरून अशी दिसते, पण आतमध्ये गेल्यानंतर थोडीफार भीती वाटते. आणि मग दर्शन घेतल्यानंतर आम्ही थेट ऑटोमध्ये बसलो, कारण आमची पाच वाजता ट्रेन होती. साडेचारला आम्ही तिथून निघालो, तर रेल्वे स्टेशनला आलो. रेल्वे स्टेशनला आल्यानंतर आम्ही ट्रेनची वाट बघितली, पण वेळेवर आमची ट्रेन इथं आल्यावर आली. मग आम्ही पाच वाजता आल्यावर पाच वाजता आमची ट्रेन बरोबर आली. ती पण देवगिरीच होती. मग देवगिरीमध्ये फायनली आम्ही बसलो, त्या ते पण ट्रेन पकडली आणि त्या ट्रेन आलो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.